भाजपचे अध्यक्ष अमित शहा हे रविवारी मातोश्रीवर जाऊन आल्यानंतर आज अर्थमंत्री Sudhir Mungatiwar यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी 1 ते 7 जुलै दरम्यान होणाऱ्या वन सप्ताहाचं निमंत्रणही त्यांना दिलेलं आहे. यावेळी Sudhir Mungatiwar यांनी उद्धव ठाकरेंना एक आवाज करणारा वाघ आणि बांबूंपासून तयार झालेला झेंडा भेट दिलेला आहे. 1 जुलै रोजी वन सप्ताहानिमित्तानं हा कार्यक्रम होणार आहे, त्याला उद्धव ठाकरे उपस्थित राहतील असं यावेळी मुनगंटीवार यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला राज्यपाल सी विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री फडणवीस हे देखील उपस्थित असणार आहेत.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील किंवा डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, या सर्वांनी या देशाच्या हितासाठी राजकीय पक्षाची स्थापना केली आहे. हा तिरंगा ध्वज हे आमचं प्रतीक आहे. या देशाच्या सुरक्षिततेसाठी सदैव हृदयामध्ये भावना असावी, मग ती पर्यावरणाच्या माध्यमातून असो की आपल्या देशाची भौगोलिक सीमेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून असो. तिरंगा ध्वज जो चंद्रपूरमध्ये तयार झाला, बांबू प्रशिक्षण केंद्रात तयार झाला, तो ध्वज देऊन आणि सोबत आवाज करणारा वाघ देऊन मी आज माननीय उद्धव साहेबांना आम्ही आज निमंत्रण दिलं आहे.